असा प्रश्न पडू शकतो की आपण तर पूर्ण निरोगी आहोत, तर अशा केसमध्ये सुद्धा ब्रेस्ट कॅन्सरचा धोका असतो का?
हं, हं. कॉमन आहे. आम्ही टाटा मेमोरियल मुंबई सोबत एक रिसर्च केला होता, ज्यामध्ये आम्ही फक्त पुणे आणि मुंबईच्या महिलांचा अभ्यास केला होता.
हं. बरं.
दिसून आलं की प्रत्येक सव्वीस महिलांमागे एका महिलेला ब्रेस्ट कॅन्सर आहे. हा कॅन्सर आम्ही नवजात बालकांमध्ये पण बघत आहोत, तरुण मुलींमध्ये, मुलांमध्ये सुद्धा आम्ही बघत आहोत. अर्बन पॉप्युलेशनमध्ये खासकर कॅन्सरचं प्रमाण हे खूप जास्त वाढलेलं आहे. सो डेफिनेटली ब्रेस्ट कॅन्सरबद्दल बऱ्याच महिलांना किंवा मुलींना, तरुण मुलींना काहीच कल्पना नाही आहे.
हं. अच्छा.
ओके, कारण ब्रेस्ट कॅन्सरसाठी अशी कोणती व्हॅक्सिन अवेलेबल नाही आहे. सो आपल्याला कोणताही जो कॅन्सर आहे तो स्टेज वन टू थ्रीमध्ये पकडता आला पाहिजे.
बरं. काय अशी लक्षणं सांगाल सुरुवातीची, अ, विशेषतः काळजी घ्यायला हवी आणि त्या लक्षणांकडे दुर्लक्ष करायला नको?
सो पहिलं इम्पॉर्टंट साईन आहे गाठ जाणवणं ब्रेस्टमध्ये, काखेमध्ये आणि मानेचा भाग. लक्षात ठेवा, कोणत्याही ब्रेस्ट कॅन्सरमध्ये हे तीन एरियाज जे असतात हे इंटरलिंक्ड असतात.
हं. की तुम्ही कसं स्वतः ब्रेस्ट एक्झाम करू शकता?
तर यासाठी तुम्हाला काय करायचंय, महिन्याला महिन्यातून एकदा आंघोळ झाल्या झाल्या स्वतःला आरशामध्ये बघायचं आहे आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे, हे दिसतंय का?
हं. हं.
हात लावून बघायचं आपल्या ब्रेस्टला, काखेमध्ये आणि मानेचा बाजूचा एरिया, की त्यामध्ये तुम्हाला कुठे गाठ जाणवते का, निपलमधून डिस्चार्ज येतोय का, दुखतं आहे का, गाठ आहे आणि दुखते आणि गाठ आहे आणि नाही दुखत यामध्ये पण जमीन आसमानचा फरक आहे.